इथं आम्ही गुहेतून ऋषीमुनींच्या ज्या मूर्ती होत्या त्या बघून बाहेर आलेलो आहे आणि आम्हाला वाटलं की इतकाच असेल कण्हेरी मठ, पण नाही, भरपूर सारा मोठा आहे आणि खूप सुंदर आहे. बाहेर आले तर भरपूर सारे माकडे दिसले, तर त्याच्यातले एका माकडाने एका लेडीची लिपस्टिक नेली आणि वरती झाडावरती जाऊन स्वतःचं तोंड रंगवून घेतलं. तर ते पण आम्ही बघत होतो आणि हसत होतो. आणि इथं बाहेर जे मूर्ती दाखवलेल्या आहेत तर ते पूर्वीचे जे शेतकरी कसे शेती करायचे तर याचं पूर्ण इकडं त्यांनी सीन दाखवलेला आहे किंवा पूर्वीचं जे ग्राम जीवन किंवा गावचं जीवन कसं होतं हे त्यांनी याच्यात दर्शवलेलं आहे. तर जुने खेळ असतील किंवा शेतकरी बैलांनी शेती करायचे किंवा मळणी करायचे वगैरे हे पूर्ण त्यांनी दर्शवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की तुम्हाला आवडेल.
एकदा गेला की गेलाच, मग ती परत मिळत नसतो. कोण तुला काढून देत?
हे कोण देत नसतंय काढून, मिळतच नसतं.
अरे, कुठनं पण उडी मारून घेऊन जाईल ती.
हम्म.
चांगलं आहे तसे. भरपूर त्यांनी किती ठेवलं ते मूर्त्या.
हो, मस्त आहे.
ठीक आहे.
आणि ह्या काय स्वस्त मूर्ती आहेत का रे? गाई म्हशी बघितलं का? हा, झाडावरनं उड्या मारतात. आणि ही सगळी अशी ही माणसं असं वाटतं ही माणसंच आहे ती लांब लांब बसलेली आहे ना.
हो,
खरोखर असं वाटतंय की हा चांगले केले असं वाटतंय, सगळे माणसंच बसलेत कडेने.
तेवढं त्यांनी केलंय चांगलं. हम्म.
ह्या म्हशी ह्या सुद्धा ओरिजिनल वाटते ते, हे का नाही?
हो.
शेतकरी बघा, शेतकऱ्याची मूर्ती, बैल, सुंदर केले हे. थकून थकून बाबा बसलेत हे बघा. हॅलो बाबा, मळणी चालू आहे, बसलेत निवांत. वाट बघताय बघायला सा कोणाची वाट बघायला सा? खळ पहिलं होतं हे, आम्ही लहान असताना खळ असायचं हे. ही काय ही मळणी म्हणजे हे बैल ओढतायत हे बघ. हे असं मध्ये काहीतरी बांधायचं, साईड धान्य ठेवायचं आणि त्याच्यावर हे मळणी म्हणजे हे फिरवायचं, काय कोलू का काहीतरी असायचं ते. बघ बघ मैना आली पळत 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 पळत.
विटी दांडू खेळ.
शेती इतकं खरं वाटतंय खरंच, हे इतकं खरं वाटतंय, मस्तच आहे. पोरांनी गुरं सोडलेत खायला आणि खेळतायत विटी दांडू. आणि इकडं बायका पाणी भर भर भरतायत, तिकडं कोण खरं कोण खोटं कळना.
राक्षस नाही तो काळा माणूस.
दगड फोडणी.
ताडाचं पाणी शेंदत आहेत. आणि हे म्युझियम मधनं आम्ही इथून बाहेर आलो आणि इकडनं असंच खाली गेलो. हे खाली गेलो. हे एक ही मोठ विहिरीवरची मोठ चालवायचं, शेतीला पाणी द्यायचं असं याने. विहिरीतलं पाणी काढायचं मोठनी आणि पाटात ओतायचं. मोठं आहे रे हे. शेळी राखणारा सरपण घेऊन चाललंय, दळण चालू आहे. शेकोटी, कोंबडा, हे पैलवान, हे मदारी पकडवाले, हे गाडीचा ओढायचा खेळ, गाडी ओढायचा खेळ. चला, हे काय चाललंय? प्रवचन आहे काहीतरी, पाळणा बिळणा काहीतरी दिसतंय. वासुदेव आलाय, भिक्षा देतायत, कचरा गोळा, रांगोळी काढतायत. खूप सुंदर चित्रकार हे मूर्ती आहेत, अतिशय छान. बघा रांगोळी काढतायत. हे सोमवार कट्टा म्हणजे पिंपळाच्या कट्ट्यावर बसायचे ते, वडाच्या कट्ट्यावर पूर्वी गावपंचायत बसायची, तसं आहे. रेणुका देवी प्रसन्न. हे बघा, ह्या धनगरीन मावशी चाललेत, कुत्रं, शेळी, घोडा पाठी घेऊन. स्वावलंबी खेड्यात स्वागत. हे बघा, हे विठ्ठल मंदिर किती मोठं आहे रे अक्षय.
बघ नंगा पोंगा, बघ नंगा पोंगा.
<laughs> नंगपुंगा, लहान बाळांना आंघोळ घालतात ते.
हे गारुडी गारुडी गारुडी. गोट्या
खरोखरच वाटतंय तर.
असं करणार काय छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना इथं, अगदी खऱ्या खऱ्या वाटतायत. बरोबर छत्री दुरुस्त करतोय असं वाटतंय. काय ते म्हणतात त्याला, काय बाई म्हणतात त्याला काय. हे बघा इथं गोदडी शिवणं चालू आहे.
आधीची घरी कसायची.
चंबर. हे बघा गुरव गुरव खेळतायत इथं का. आंधळी कोशिंबीर. खेळ सगळे दाखवलेत. लक्ष्मी मंदिर, शिंप्याचं घर, गोंधळाचा चौक, चौक भरलाय गोंधळाचा. तालीम, न्याय पंचायत कट्टा, बाजार कट्टा. अतिशय सुंदर आहे हे बाजार कट्टा. खूप छान छान केले हे. ही शाळा, अ आई आई, गुरुजी, मुलं, लेझिम लेझिम. हे काय रहाट आहे, हे रहाट.
कोकणातील चिऱ्याचे घर.
चला ते लागलं.
हा,
त्याला तुम्ही लागलं ते.
बाळंतणीची खोली आहे आतमध्ये. खेळांचं लय उत्तम दाखवलं यांनी. लगोरी सगळं पारंपरिक आहे, जुनं. पखाली आहे बघ, हे पखाली.
एवढं घाबरायला.
गाईला नख्या ठोकतात, खुरक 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 नख्या काय म्हणतात त्याला, ते ठोकतात. खेळ
तिथं पोरग भोंगा नाचवलंय आणि इकडं माकडाला चडी घातली आहे.
<laughs> ते हो डोंबऱ्याचे खेळ, तशीच ती सळई वाकवतात ते. मी बघितलेलं आहे हे सगळं असलं.
हा हा, वाकवतात, हो हो. ते बघितलं, हे पण बघितलंय.
ते सोपं नसतं. एका रिंगमधनं ते दोघ जण बाहेर येतात, असं तो डोंबऱ्याचा खेळ असतो. दोरीनं नाचायचं, उड्या मारायच्या. मूर्त्यांना हात लावायचा नाही, अजिबात नाही लावणार. धनगर हे बघा आमचे वंशज काय धनगरच आहेत की. हो हो, भंडारा
धनगरच आहेत घोंगडी आणि ते माकडामध्ये काय असतं. घोंगडी.
ते हे जागरण गोंधळ. मावशी तुम्ही कुठे राहता?
आमच्या गावात राहते.
इथनं जाता का? इथनं जाता का परत खाली? रात्रीचं इथंच राहता का कुठं जाता म्हटलं? होय. हे बघ कसलं मस्त हे बघायला फार छान वाटतंय, पण बघायला सुंदरच वाटतंय.
हम्म.
फुगड्या आणि हे बघा दारात उभी राहिली ताट घेऊन, घर बघायला छान वाटते. हे असतं ते आपण या मूर्त्यातनी बघतोय.
हम्म. असं वाटतं इथं माणसं जाईल.
माणसंच आहेत सगळी. हो खरंच कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे तेच समजत नाही,
तिथं आपण असं करून उभं राहिलं का नाही, कोणाला कळणार पण नाही.
कळणार पण नाही.
आहे का नाही?
हो
जकाला तर कळणारच नाही.
हुडकतच बसेल विकी.
जकाला बसला, अरे कुठं आहे, आहे का नाही?
ही काय आहे र? गजी गोंधळी गजी आहेत गजी. धनगरी खेळ आहे हा पण, धनगरी खेळ आहे धनगरी.
हा, आता कोणाला माहिती होतं, हे बघितलं मग कळलं. संपत काय काय खेळ आहेत काय माहिती बाबा हे. आ
तिकडे पण होतो शाहू पॅलेस मध्ये पण होतो.
आ हे ना
हा, तिथने फिरते.
पंखा, बाबांचा पंखा बघा. कैकाडी कैकाडी मेमरी फुल होणार आता.
मेमरी फुल होती तिची. बघा आता सर आहे का, सर मारतो त्याला पोरं. ते काय ते रथ ओढतात, ते रथ ओढत आहेत ते.
ओढतायत रे दोन.
झुम आउट कर की जरा, ते झुमिंग केले. नॉर्मल कर की 1x ला. हा 1x ला कर, जाऊ दे, 1xच आहे.
ते दगडापासून वस्तू बनवतात. वडारी ना, बरोबर ना? नाही नाही नाही, दगडापासून चूल, पाटा, वरवंटा, शिवलिंग, फोटोग्राफर. हे जगन्नाथाचा रथ आहे मला वाटतं ना का हो मॅम? जगन्नाथ.
मंगळसूत्र ढोरलं, पेढे, विभूती.
मिठाई घ्यायची? नको, मला नको, जात तिथं मिठाई खा.
मिठाई नाही ती.
नारळ बघ ना, ओरिजिनल कसं दिसतंय,
नारळ पण एकदम प्रॉपर
कसंच्या कसं केलंय बघ, कसं बनवलंय. म्हणून पैसे तरी त्याला एवढे घेतात. कुठं माती नाही, काय नाही, काय नाही, सगळं हे आहे की.
प्रॉपर बनवलं, प्रॉपर बनवलं.
हा छान बनवलंय. अगरबत्ती दुकान, इथं नारळ फुल उदबत्ती दुकान, हार तुरे गजरे बघा कसं.
बघा ते कसं डेंजर आहे.
आ ग हे काय?
बघ किती ऑर्डर बिटर घातलंय त्यांनी.
बापरे बापरे, हे काय? ह्याला हे असतं पण मध्ये असं ते हे घालतात. ही कला आहे, कला, ही कला आहे, ओटात सळई घालायची.
चहा आहे, कोकम सरबत आहे त्या ठिकाणी लावलं.
विकी, चहा प्यायचा आहे तुला? इथं आहे हे उपहारगृह, फिरून फिरून दमल्यावर पाणी, चहा वगैरे घेण्यासाठी.